अमरावती शहरात सध्या जिहादी प्रवृत्तीच्या लोकांकडून हिंदूंना त्रास देण्याच्या घटना वाढत चालल्यात असं समोर येत आहे. विशेषतः महाविकास आघाडीच्या मविआ खासदारांनी जिथं निवडून येऊन सत्ता मिळवली आहे तिथं या प्रकारचे प्रकार घडण्याचं प्रमाण जास्त आहे असं लोकांचं मत आहे. स्थानिकांमध्ये देखील दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. अलीकडेच अमरावतीतील नागपुरी गेट पोलीस स्टेशनवर एका विशिष्ट गटातील दीड ते दोन हजार जमावानं हल्ला करत दगडफेक केली. या हल्ल्यात एकवीस पोलीस कर्मचारी जखमी झाले, तसेच मालमत्तेचं आणि वाहनाचं मोठं नुकसान झालं. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी त्वरित अतिरिक्त कुमक पाठवत परिस्थिती नियंत्रणात आणली आणि या घटनेत सहभागी बाराशे लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. हा सगळा प्रकार घडला त्यावेळेस लोकांनी याची साक्ष दिली, तर काही प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाले. दरम्यान दुसऱ्या एका घटनेत अमरावतीलाच शीतल तेटू नावाच्या बारा वर्षाच्या मुलीला मोहम्मद कासिम मोहम्मद शकीब या व्यक्तीनं पळवून नेऊन लव जिहादचा बळी बनवलंय. या गंभीर घटनेनं स्थानिकांमध्ये संतापाचं वातावरण पसरलंय. या सर्व घटनांमध्ये महाविकास आघाडीचे नेते जिहाद्यांना पाठीशी घालत असल्याचा आरोप केला जात आहे. त्यामुळे जिहादी प्रवृत्तींची मस्ती आधीच वाढल्याचं जाणवत आहे. तथापि नागरिकांनी आणि नेत्यांनी याची जाणीव ठेवली पाहिजे की भारतात संविधानानं बनवलेला कायदा लागू आहे, शरियाचा नाही. या घटनांमुळे अमरावतीत भीतीचं वातावरण असून प्रशासनाला कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी मोठं आव्हान निर्माण झालंय.